इशारों में इशारे हो रहे हैं, इशारों इशारों में इशारे हो रहे हैं. कुछ तुम कहो, कुछ हम कहे, बाकी सब तो इशारे कह रहे हैं. कुछ आंखों से तो कुछ होठों से, कुछ जुबां से तो कुछ दिल से, ना जाने क्या बात बता रहे हैं, पर इशारे हो रहे हैं. तर कविता आहे, वेशीवरती टांगली ती काळोखाची रात्र, वेशीवरती टांगली ती काळोखाची रात्र, तुझ्या सौंदर्याने बहरली ही फुलांवरची पाखरं. गालावरती तुझ्या जणू गुलाब हा मोहरला, गालावरती तुझ्या जणू गुलाब हा मोहरला, सावळ्या तुझ्या पाठीवरती हात माझा फिरवला. स्पर्श होताच तुझ्या ओठांना, स्पर्श होताच तुझ्या ओठांना, जणू अंग हे शहारलं. मानेवरती तुझ्या मग मी प्रेमाचं गोंजन कोरलं. मग निजता निजता जणू रात्र शांत झाली, मग निजता निजता जणू रात्र शांत झाली, तुझ्या कमरेवरती हात माझा आणि काळजात धडधड वाढली. मद्यधुंद प्रेमात जणू ती रात्र नाहून निघाली, मद्यधुंद प्रेमात जणू ती रात्र नाहून निघाली, वाट पुन्हा मग आयुष्याची एकरूप झाली. Thank you.